आकाशवाणी मुंबई. कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रालोआ सरकार आकांक्षा पूर्ण करेल असा विश्वास जनतेला वाटत असल्यानं मतदारांनी त्यांना पुन्हा निवडून दिल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. महाराष्ट्रात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला प्रारंभ. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल दोन्ही सभागृहात सादर. देशात परकीय थेट गुंतवणुकीत महाराष्ट्र अग्रस्थानी, तर दरडोई उत्पन्नात सहाव्या क्रमांकावर. शेअर बाजारात दिवसाच्या सुरुवातीलाच उत्साह. सेन्सेक्स प्रथमच 79,000च्या पार. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात अफगाणिस्तानवर 9 गडी राखून विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेचा अंतिम फेरीत प्रवेश. देशातल्या जनतेनं या सरकारला तिसऱ्यांदा निवडून दिलं आहे, कारण नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील रालोआ सरकारच आपल्या आकांक्षा पूर्ण करेल असा जनतेला विश्वास वाटतो. गेल्या 10 वर्षातल्या सेवा आणि सुशासनावर शिक्कामोर्तब झालं आहे, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज सांगितलं. 18व्या लोकसभेच्या स्थापनेनंतर आज संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीला त्या संबोधित करत होत्या. लोकसभेचं अधिवेशन सोमवारपासून सुरू झालं असून राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं राज्यसभेच्या अधिवेशनाला सुरुवात झाली. 18वी लोकसभा ही अनेक बाबतीत ऐतिहासिक असल्याचं त्यांनी सांगितलं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीची जगभर चर्चा सुरू आहे. काश्मीरमधल्या यंदाच्या विक्रमी मतदानानं देशाच्या शत्रूंना सडेतोड उत्तर मिळालं असल्याचंही त्या म्हणाल्या. भारत ही जगातली सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे. आरोग्य, पोषण, हवामान बदल अशा अनेक आघाड्यांवर भारत जगाचं नेतृत्व करत आहे. अनेक जागतिक समस्यांवर उत्तर शोधत आहे, असं राष्ट्रपतींनी स्पष्ट केलं. देशातले 25 कोटींहून अधिक नागरिक गरिबीतून बाहेर आले आहेत, ही समाधानाची बाब असल्याचं त्या म्हणाल्या. ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या प्रत्येक पैलूवर लक्ष दिलं जात आहे. देशात हरित रोजगार वाढवण्यावर भर दिला जात आहे. ईशान्य भारतात सर्व प्रकारची संपर्क व्यवस्था विकसित करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. 4 दशकांनंतर पहिल्यांदाच वन रँक वन पेन्शन योजना लागू झाली आहे, इत्यादी मुद्द्यांचा त्यांनी उहापोह केला. पेपरफुटी प्रकरणाची निपक्षपाती चौकशी होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानंतर लोकसभेचं आजचं कामकाज तहकूब झालं. राज्यसभेचं कामकाज सुरू झाल्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सभागृहाला नवीन मंत्र्यांची ओळख करून दिली. नंतर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं.
महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. सभागृहात जाण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहासमोरच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आमदार आदित्य ठाकरे, विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला. सभागृहाच्या कामकाजापूर्वी विरोधी पक्ष सदस्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी, वीज बिल माफी, नैसर्गिक आपत्तींचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना मदत इत्यादी मुद्द्यांवर विरोधकांनी घोषणा दिल्या. विधानसभेतले विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण, आमदार भाई जगताप, रवींद्र धंगेकर, अनिल देशमुख आणि इतरांनी विविध मुद्द्यांवरून सरकारचा निषेध केला. राज्य सरकारला शेतकऱ्यांच्या समस्यांशी काहीही देणं घेणं नाही, असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. विधानभवन परिसरात ते वार्ताहरांशी बोलत होते. गेल्या आर्थिक वर्षात राज्याच्या अर्थव्यवस्थेतील वाढ 7.6% असेल, असा अंदाज आर्थिक पाहणी अहवालात वर्तवण्यात आला आहे. 2022-23 या आर्थिक वर्षात राज्याच्या स्थूल उत्पन्नात 9.4 टक्क्यांची वाढ झाली होती. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी आज दोन्ही सभागृहांच्या पटलावर हा अहवाल मांडला. सेवा क्षेत्रात सर्वाधिक 8.8% तर कृषी क्षेत्रात सर्वात कमी 1.9% वाढ गेल्या आर्थिक वर्षात झाली. उद्योग क्षेत्राचा वाढीचा दर 7.6% राहील असं पूर्वानुमान आहे. गेल्या आर्थिक वर्षात राज्याचं सांकेतिक स्थूल उत्पन्न 40,44,251 कोटी रुपये अपेक्षित आहे. त्याआधीच्या आर्थिक वर्षात तुलनेत त्यात सुमारे 5 लाख कोटी रुपयांची वाढ झाली. सांकेतिक स्थूल देशांतर्गत उत्पन्नात राज्याचा सरासरी हिस्सा सर्वाधिक आहे, असं या अहवालात नमूद आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात राज्याची राजकोषीय तूट 2.8%, महसुली तूट 0.5% आणि कर्जाचं प्रमाण राज्याच्या उत्पन्नाच्या 17.6% आहे. गेल्या आर्थिक वर्षात दरडोई राज्य उत्पन्न 2,77,603 रुपये असेल, असा राज्य सरकारचा अंदाज आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात 25,214 रुपयांची वाढ झाली. इतर राज्यांच्या तुलनेत दरडोई उत्पन्नात महाराष्ट्र देशात सहाव्या स्थानी आहे. गेल्या मान्सूनमध्ये राज्यात सरासरीच्या तुलनेत 86 टक्क्यांहून अधिक पाऊस पडला. 19 तालुक्यांमध्ये अतिरिक्त तर 146 तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला. परकीय थेट गुंतवणूक आकर्षित करण्यात महाराष्ट्र गेल्या आर्थिक वर्षातही पहिल्या स्थानी राहिला आहे.
विधान परिषदेतही राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सभागृहाच्या पटलावर मांडण्यात आला. प्रादेशिक नियोजन आणि नगररचना तसंच महाराष्ट्र राज्य कौशल विद्यापीठांसंबंधीचे अध्यादेश सरकारनं पटलावर मांडले. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक 2024, मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक 2024, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ सुधारणा विधेयक 2024, महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2024, महाराष्ट्र विनियोजन लेखानुदान विधेयक 2024, महाराष्ट्र महानगरपालिका सुधारणा विधेयक 2024 आणि महाराष्ट्र कामगार कल्याण निधी सुधारणा विधेयक 2024 या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यानंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी प्रसाद लाड, विलास पोतनीस, अमोल मिटकरी, अभिजित वंजारी आणि मनीषा कायंदे या सदस्यांची सभापती तालिकेवर नामनियुक्ती केली. राज्यभरात सुरू असलेल्या पोलीस भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांना योग्य सोयीसुविधा मिळत नसल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी उपस्थित केला. त्यावर यासंदर्भात सर्व संबंधित यंत्रणांना सूचना देण्यात आल्याचं, बऱ्याच ठिकाणी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. यानंतर दिवंगत आजी माजी सदस्यांना श्रद्धांजली अर्पण करून विधान परिषदेचं कामकाज उद्या 12 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. भारतीय शेअर बाजारांमध्ये आज दिवसाच्या सुरुवातीलाच तेजीचं वातावरण दिसून आलं. मुंबई शेअर बाजाराचा सेन्सेक्सनं आज पहिल्यांदाच 79,000 अंकांची पातळी ओलांडली, तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी 23,881 अंकांच्या पुढे गेला. सुरुवातीला नफा वसुलीमुळे शेअर बाजारात काही काळ निरुत्साह दिसत होता, पण त्यानंतर पुन्हा खरेदीला जोर आल्यामुळे शेअर बाजार विक्रमी अंकांवर पोहोचले. T20 cricket विश्वचषक स्पर्धेत आज सकाळी झालेल्या पहिल्या उपांत्य सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं अफगाणिस्तानवर 9 गडी राखून विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश केला. ICC विश्वचषक स्पर्धेत अंतिम फेरीत जाण्याची दक्षिण आफ्रिकेची ही पहिलीच वेळ आहे. अफगाणिस्तानच्या 57 धावांचं आव्हान दक्षिण आफ्रिकेनं केवळ 9 षटकात पूर्ण केलं. तत्पूर्वी अफगाणिस्तानच्या फलंदाजीची सुरुवात अतिशय खराब झाली. एका मागोमाग एक खेळाडू गमावत 12 षटकं पूर्ण होण्याआधीच अफगाणिस्तानचा संपूर्ण संघ 56 धावांवर गारद झाला. ICC विश्वचषक स्पर्धेतल्या उपांत्य फेरीतली ही निचांकी धावसंख्या आहे. दरम्यान स्पर्धेतला दुसरा उपांत्य सामना भारत आणि इंग्लंड यांच्यात आज रात्री 8 वाजता गयाना इथल्या प्रोव्हिडन्स स्टेडियमवर होणार आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी तात्काळ कर्जमुक्ती योजना जाहीर करून निवडणुकीपूर्वी त्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली. मुंबईत वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. राज्यातल्या शेतकऱ्यांची परिस्थिती गंभीर आहे. दररोज सरासरी 9 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याचा दावा त्यांनी केला. शेतकऱ्यांना द्यायची 10,000 कोटी रुपयांहून अधिक रकमेची भरपाई प्रलंबित आहे असंही ते म्हणाले. मध्य प्रदेशच्या धर्तीवर राज्यातही मुलींसाठी आर्थिक मदत देण्याची योजना राबवण्याचा सरकारचा विचार आहे, पण केवळ मुलींना नव्हे तर मुलांनाही मदत द्यावी अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रालोआ सरकार आकांक्षा पूर्ण करेल असा विश्वास जनतेला वाटत असल्यानं मतदारांनी त्यांना पुन्हा निवडून दिल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. महाराष्ट्रात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला प्रारंभ. राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल दोन्ही सभागृहात सादर. देशात परकीय थेट गुंतवणुकीत महाराष्ट्र अग्रस्थानी, तर दरडोई उत्पन्नात 6व्या क्रमांकावर. शेअर बाजारात दिवसाच्या सुरुवातीलाच उत्साह. सेन्सेक्स प्रथमच 79,000च्या पार. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात अफगाणिस्तानवर 9 गडी राखून विजय मिळवत दक्षिण आफ्रिकेचा अंतिम फेरीत प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.